नमस्कार शेतकरी मित्रांनो, Maungiri Krushi deepak या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत. आज आपण पुणतांबा रास्तापूर शिवारात आलेलो आहोत. येथील प्रगतशील शेतकरी श्री शिंदे संजय बाबासाहेब यांच्या कांद्याच्या प्लॉटवरती व्हिजिट देण्यासाठी आपण आलो आहोत. तर त्यांचा आता आपण कांदा पाहूया, जो हार्वेस्टिंग होऊ राहिलेला आहे. काही कांदा घरी गेलेला आहे, काही कांदा काढून कापून पातीखाली झाकून ठेवलेला आहे. तर त्यांचा कांदा कसा आला किंवा किती फवारण्या झाल्या, काय ट्रीटमेंट घेतली, पाणी किती दिले, याविषयी आपण त्यांच्याकडून सविस्तर जाणून घेऊया. नमस्ते.
नमस्कार, माझं नाव संजय बाबासाहेब शिंदे, पुणतांबा रास्तापूर शिवारामध्ये राहतो. हे माझं कांद्याचं पीक आणि कांद्याला आता 3 महिने झालेले लागवड करून, म्हणजे 12 जानेवारी 2025 रोजी लागवड केलेली आहे आणि आज 14 एप्रिल 2025 म्हणजे आज कांदे काढणी सुरुवात आहे आमची.
या कांद्यासाठी तुम्ही या कोणकोणते खताचे डोस वापरले याविषयी थोडी माहिती सांगा.
खताचे पहिला डोस म्हणजे 12-32-16 एकरी 2 गोणी आणि त्याच्यानंतर सुपर फॉस्फेट दाणेदार 1 गोणी, प्लॅन्टो एकरी 20 किलो आणि त्याच्यानंतर बेनसल्फ एकरी 20 किलो. ही पहिला डोस झाला.
पहिला डोस झाला.
पहिला डोस झाला. आंबवणीनंतर डोस केला.
काय टाकलं त्यानंतर?
आंबवणीला आम्ही 10-26-26 आणि परत बेनसल्फ टाकलं. याच्यानंतर त्याला 3 फवारणी झाली. पहिली फवारणी मिराडोर, त्याच्यामध्ये जगवार घेतलं होतं आणि जुगाड म्हणून औषधी कीटकनाशक ते एक घेतलं होतं आणि तिसरा डोस मेरिऑन डॉल्फिन रिव्हॉल्वर 11-36-24 हे दुसरी फवारणी घेतली होती आणि त्याच्यानंतर तिसरी फवारणी बिग साईज हे पोषक हे कांद्याची साईज सुधारण्यासाठी सोलोमन हे कीटकनाशक एक घेतलं होतं. डॉक्टर कुल म्हणून बुरशीनाशक पावडर होती, ती पण चांगला रिझल्ट मिळालेला आहे मला. आणि रान हे आमचं ऊस खोडवा म्हणजे ऊस होता याच्या अगोदर, ऊस गेल्यानंतर आम्ही कांदे केले त्याच्यामध्ये. ऊस आमचा 5 जानेवारीला तुटून गेला आणि आम्ही लगेच 12 जानेवारीला याच्यामध्ये कांदे लावलेले खोडव्याच्या रानामध्ये ऊसाच्या. पाणी याला 3, 3, 6 पाणी झाले.
6 पाणी झाले.
हो.
दर 15 दिवसांनी एक पाण्याची पाळी झाली
हो हो, दर 15 दिवसांनी एक पाणी दिलं आम्ही सर.
केलं का?
हो, शेवटचं म्हणजे साईज झाली, अजून हिरव्या पातीवर कांदे म्हणजे अजून आपण वेळच होता त्याला काढण्यासाठी, पण आम्ही काढून घेतले.
काही पात पडली होती का?
टेम्परेचर हो, तरी पात 30-40% पात पडली होती.
हो.
40% पात पडली होती आणि आम्ही काढून घेतली.
बरं, आणि सरासरी काय ॲव्हरेज निघेल तुम्हाला असा अंदाज आहे?
ॲव्हरेज माझा अंदाज आहे आता एकरामध्ये 150 क्विंटलच्या पुढे कांदे जायला पाहिजे.
तर मित्रांनो, खोडवा गेल्यानंतर कांद्याचं हे पीक केलेलं होतं. तर तुम्ही आता बघू शकता पात हिरवी असताना कांद्याची साईज खूप चांगली झालेली आहे. कांद्याचा कलर, साईज, चकाकी तिन्ही इथं दिसतंय आपल्याला आणि ॲव्हरेज पण त्यांना 150 प्लस होणार आहे. तर या पद्धतीने त्यांचा आता शेवटचा अर्धा एकरचा कांदा काढणी चालू आहे.